नमस्कार मित्रांनो, मी Sonu Pawar, Sonu Pawar information YouTube चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, मत्स्य विभागामध्ये ज्या लाभार्थ्यांनी योजनेसाठी अर्ज सादर केले होते त्या लाभार्थ्यांची यादी मत्स्य विभागाने लकी ड्रॉ पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करून ऑनलाईन जाहीर केली आहे. तीच यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये तुमचं तर नाव नाही ना? या व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मला व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा या योजनेमध्ये तुमचं नाव आहे का. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला
मत्स्यविभाग महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकतो लेटेस्ट न्यूज म्हणून एक ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये एक मेसेज दिसत आहे, मत्स्य संपदा योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांची यादी लकी ड्रॉ पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने एक आपल्याला संदेश या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला या संदेशावरती क्लिक करायचे आहे.
विभागाने जे लाभार्थ्यांची निवड यादी जाहीर केली आहे त्याचं हे कार्यालयीन आदेश आपण स्क्रीनवर बघत आहे. यामध्ये दिला आहे विषय प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभार्थी जे आहेत त्यांना अर्थसहाय्य मंजूर केलेलं आहे. ते कार्यालयीन आदेश आपण स्क्रीनवर बघत आहे. लाभार्थ्यांची जी निवड करून जाहीर केलेली आहे तो कार्यालयीन आदेश जो आहे तो मत्स्य आयुक्त किशोर तावडे साहेब यांच्या सहीनिसार प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, कोणतीही माहिती घेताना माहिती अधिकृत आहे का याची खात्री आपण केली पाहिजे. आपल्यासोबत फ्रॉड तर होत नाही ना याची खात्री आपण केली पाहिजे. त्यामुळे मी या ठिकाणी सांगत आहे की हा जो कार्यालयीन आदेश आहे हा आयुक्त मत्स्यव्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबईचे जे आयुक्त आहेत किशोर तावडे यांच्या सहीनिशी प्रसिद्ध झालेला आहे. या वर्षाअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी योजनेसाठी अर्ज दाखल केले होते त्यांची निवड यामध्ये झालेली आहे, ते आपण या स्क्रीनच्या माध्यमातून बघत आहे. योजनेचे स्वरूप, उपलब्ध प्रकल्प, किंमत आणि लकी ड्रॉ निवड जे लाभार्थी आहेत त्यांची संख्या आपल्याला शेवटच्या बॉक्समध्ये दिसत आहे. याचप्रमाणे समोर आपल्याला दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षाचे लाभार्थ्यांची निवड झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे.
त्यानंतर खाली आहे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस, यामध्ये पण जे लाभार्थ्यांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं अर्ज दाखल केलेले होते त्यांची निवड झालेली आहे. ते आपल्याला जे निवड लाभार्थ्यांची संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर योजनेचं नाव आहे, कास्टनुसार किती लाभार्थी प्रत्येक योजनेमध्ये आहे ती आपल्याला या ठिकाणी संख्या दिसत आहे. त्यानंतर आहे दोन हजार तेवीस ते चोवीस. त्यानंतर खाली आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस, यामध्ये योजनेचे नाव सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती महिला एकूण किंमत लाखात आहे. लकी ड्रॉ निवड जी आहे लाभार्थ्यांची आणि त्यांना किती रक्कम मिळाली ती लाखात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
मित्रांनो, आपल्यासमोर स्क्रीनवरती लाभार्थ्यांची जी यादी आहे ती आपल्याला दिसत आहे. यामध्ये विभाग दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे आणि जो लाभार्थी आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्या लाभार्थ्यांनी कोणत्या योजनेमध्ये अर्ज दाखल केला होता त्या योजनेचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतो. यामध्ये बुलढाणा, बीड, जालना, परभणी तसेच लाभार्थ्यांचे नाव, योजनेचे नाव, कॅटेगरी या पद्धतीने आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, मी सुरक्षेच्या कारणाने लाभार्थ्यांचे नावं जे आहेत ते ब्लर करणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघून जर आपण आपल्या मोबाईलमध्ये लाभार्थ्यांची यादी डाउनलोड केल्यानंतर आपल्याला सर्व लाभार्थ्यांचे नावं दिसणार आहेत. याचप्रमाणे आणखी आपण पुढ पुढील पेजवरती जे लाभार्थी आहेत त्यांचे नाव बघणार आहोत. यामध्ये दिलेलं आहे वर्ष आहे वीस आणि एकवीस, विभाग आहे लातूर, डिस्ट्रिक्ट आहे लातूर, लाभार्थ्यांचं नाव आणि स्कीमचं जे नाव आहे तीन चाकी गाडी आणि आईस बॉक्स रिक्षा याप्रमाणे लाभ योजनेचं नाव आहे. कॅटेगरी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर युनिट कॉस्ट आपल्याला लाखात दिसत आहे. त्यानंतर आहे डिस्ट्रिक्ट नांदेड, नांदेड याप्रमाणे सर्व डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
त्यानंतर आहे वर्ष बावीस आणि तेवीस, डिस्ट्रिक्ट आहे मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे. याप्रमाणे आपल्याला वर्षवाईज या योजनेमध्ये लाभार्थ्यांनी अर्ज दाखल केले होते, त्यांची निवड झालेली आहे, ती संपूर्ण यादी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही यादी हवी असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून आपलं नाव किंवा तुमच्या नातेवाईकाच्या मित्रमंडळीचं नाव यामध्ये आहे का चेक करा. पुढील पेजवरती येऊ. पुढील पेजवरती पण त्याचप्रमाणे आपल्याला दिसत आहे विभाग नागपूर, डिस्ट्रिक्ट जिल्हा चंद्रपूर, लाभार्थ्यांचे नाव, त्यानंतर स्कीमचे नाव, category, unit cost in lakh म्हणजे किंमत आपल्याला लाखामध्ये या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे आपण खाली खाली गेल्यानंतर आपल्याला याचप्रमाणे लाभार्थ्यांची नाव, डिस्ट्रिक्ट, स्कीम, योजनेचे नाव याचप्रमाणे आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ इथंच समाप्त करतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.